आपण कार्यक्रमाला सुरुवातीला भाजपानं काल आपलं संकल्पपत्र अर्थात निवडणुकीचा जाहीरनामा प्रकाशित केला, तर 5 एप्रिलला काँग्रेस पक्षानंही त्यांचा न्यायपत्र नावाचा निवडणुकीचा जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. या दोन्ही पक्षांकडून ज्या मुद्द्यांवर भर देण्यात आलाय त्याच्या एका तौलनिक आढाव्यावर एक नजर टाकूया.
भाजपानं काल आपलं संकल्पपत्र अर्थात जाहीरनामा प्रकाशित केला, तर 5 एप्रिल रोजी काँग्रेस पक्षानंही काँग्रेसचा जाहीरनामा अर्थात न्यायपत्र प्रसिद्ध केलं होतं. दोन्ही जाहीरनाम्याचा तुलनात्मक अभ्यास करता महिला विकास, युवा वर्ग, आरोग्य आणि सामाजिक क्षेत्र, शेतकरी कल्याण आणि आर्थिक विकास या प्रमुख क्षेत्रांवर दोन्ही पक्षांनी भर दिल्याचं प्रामुख्यानं दिसून येत आहे. महिला विकास या मुद्द्याअंतर्गत भाजपानं 3 कोटी महिलांना लखपती दिदी बनवण्याचं उद्दिष्ट ठेवलं असून 10 कोटी महिलांना माहिती तंत्रज्ञान आणि पर्यटनाचं प्रशिक्षण देण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. तर काँग्रेसनं गरीब कुटुंबातल्या महिलांना दरवर्षी 1 लाख रुपये सहाय्य देण्याचं आणि 2025 पासून महिलांना सरकारी नोकऱ्यांमध्ये 50% जागा राखीव ठेवण्याचं आश्वासन दिलं आहे. युवा वर्गासाठी भाजपानं रोजगाराच्या नवीन संधी, मुद्रा योजनेअंतर्गत कर्जाची सीमा 20 लाख रुपयांपर्यंत वाढवण्याची ग्वाही दिली आहे. तर काँग्रेसनं केंद्र सरकारच्या नोकऱ्यांमध्ये 30 लाख रिक्त पदं भरण्याचं आश्वासन दिलं आहे. आरोग्य क्षेत्रात भाजपानं जनऔषधी केंद्रांचा विस्तार 70 वर्षांवरील सर्व वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांना आयुष्यमान भारतच्या परिघात आणण्यात येईल असं सांगितलं आहे. काँग्रेसनं 25 लाख रुपयांपर्यंत रोकडरहित विमा संरक्षण देणारं राजस्थान मॉडेल देशात सुरू करणार असल्याचं आश्वासन दिलं आहे. सामाजिक क्षेत्राप्रती बांधिलकी जपण्यासाठी 2025 पासून आदिवासी गौरव वर्ष साजरं करण्याचं आश्वासन भाजपानं दिलं आहे. तर काँग्रेसनं सामाजिक, आर्थिक आणि जातनिहाय जनगणना करण्याचं आश्वासन दिलं आहे. शेतकरी कल्याण क्षेत्रात भाजपानं श्री अन्नाला सुपरफूड बनवण्याचा आणि शेतकरी समृद्धी केंद्रांचा विस्तार करण्याचा निर्धार केला आहे. काँग्रेसनं शेतपिकांच्या MSP अर्थात किमान आधारभूत किमती स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशींनुसार कायदेशीर लागू करण्याची हमी दिली आहे. शिक्षण क्षेत्रात भाजपानं नवीन संस्था, विद्यापीठं आणि वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याबरोबरच 700हून अधिक एकलव्य शाळा सुरू करण्याचं वचन दिलं आहे. काँग्रेसनं पहिली ते 12वीपर्यंतचं शिक्षण निःशुल्क आणि अनिवार्य करण्याचं वचन दिलं आहे. देशाला तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनवण्याचं आश्वासन भाजपानं दिलं असून 6G तंत्रज्ञान विकसित करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. काँग्रेसनं देशाला एक उत्पादक राष्ट्र बनवण्याचं आणि एक नवसंकल्प आर्थिक धोरण जाहीर करण्याचं आश्वासन दिलं आहे.